उघडली नसती. अरे आपण कोण अध्यक्ष, कोण संचालक, कोण अध्यक्ष, कोण संचालक मंडळ, कोण उपाध्यक्ष, काय महत्व आहे आपल्याला? आपण हे झालाच नसता. म्हणजे आम्ही शंभर कोटी एका महिन्यात केले. मी मी चाकण आकुर्डीच्या सभेमध्ये सांगितलं, आकडेवारी दिली, तरी आमचे एक माजी सरव्यवस्थापक अजूनही चर्चा करतात. अरे बाबा आता मला बोलायला लावू नको, कारण त्याच्यामध्ये काय काय आहे, मला याबाबत आपली टीका, आपल्यावर टीका केली जाते, संस्थेवर होते, म्हणून मी जास्त काही बोलत नाही, कारण संस्था माझी जीवनदायी आहे, माझा प्रपंच संस्थेने मोठा केलेला आहे, तिच्याबाबत बोलण्याचा मला कोणताही अधिकार नाही, म्हणून मी संस्थेबाबत काही बोलणार नाही.
मतदान करून हे शिवधनुष्य पेरून या संस्थापक पॅनेलला विजयी करावं आणि या विजयी करण्यासाठी तुम्ही आम्ही कटिबद्ध आहोत. इथून गेल्यानंतर एकच लक्षात ठेवायचंय, आता पूर्वीच्या काळात घरात ती कपबशी दिसायची, आता कप दिसतात ते पण स्टीलचे असतात आणि बशी गायब असते. काही वेळा एखाद्या पाहुण्याला बशीतून चहा द्यायचा असेल तर मात्र पंचायत होते, पण आपल्या घरात जरी बशी कप नसेल किंवा कप बशी नसेल, आपल्या डोळ्यासमोर सतत जोपर्यंत निवडणूक येत नाही तोपर्यंत आपण कप बशी ध्यानात ठेवायची आहे. रात्री झोपलं तरी त्याचं प्रतिबिंब, रात्री उठलं तरी ती प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि सहा एप्रिलला कपबशीवर तुम्ही जोरदार शिक्का करायचा. एक लक्षात ठेवायचं, कपबशीची जी चौकट आहे त्याच्या बाजूला नाही ती फुल्ली मारायची स्वस्तिकची, त्या कपबशीवरच मारा, एक लक्षात ठेवा. आणि बाहेर येताना सांगू नका कुणाला मी त्या कोपऱ्यात मारले, ते मत बाद, बाद होईल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कपबशीला शिक्का मारा आणि हा जो बदल, हे परिवर्तन व्हायला पाहिजे. मलाही माहिती नाही कुणी काय केले कुणी काय केलं, पण मी काय पुरावे देत नाही, मला माझा तो स्वभाव नाही किंवा माझं तो, अ, व्यासपीठावर सांगण्याचं कारण पण नाही. पण मी पुन्हा सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ आणि आदरणीय संपूर्ण सभागृह समोर या सगळ्यांना मी आवाहन करतो की येत्या निवडणुकीत हे शिवधनुष्य पेलण्याचं सामर्थ्य संपूर्ण मतदारांच्या हातात आहे आणि आपण हे सामर्थ्य पेलणार आहात. आपण कपबशीवर शिक्कामोर्तब करा आणि बदल करा जो तुम्हाला अपेक्षित आहे, जो जनमानसाला अपेक्षित आहे, जो नवोदित पुढे येणाऱ्या सभेच्या जे सभासद होतील त्यांना अपेक्षित आहे, अशा प्रकारचा बदल आपण करावा आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी थांबतो. धन्यवाद.
संस्था स्थापन केली आणि आज तुम्ही म्हणता तुम्ही काय केलं आणि अशा प्रकारे जर गप्पा मारत असेल तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत. तुम्हाला सगळे ताट त्या ठिकाणी पुढे वाढून ठेवलेलं आहे. असं असताना तुम्ही त्याच्यावरती कुठल्या प्रकारची टीका करणं गरजेचं नाही. म्हणूनच मी म्हणतो की त्या हाताला खरं म्हणजे वंदन केलं पाहिजे का ज्यांनी ही ज्यांना ती निर्मितीचे डोहाळे लागले आणि त्यांनी ही निर्मिती केली, त्यांनी ही निर्मिती केली म्हणून आपण या ठिकाणी मांडायला उभं राहिलो का मला मत द्या किंवा मला मत द्या. त्यांनी निर्मिती नसती केली तर कसलं पॅनल आणि कसलं भांडण आणि कसली निवडणूक आणि कसलं काय.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अनुभवी लोकांनी आज सहकारमध्ये अशी परिस्थिती झाली की अनुभवी लोक त्या ठिकाणी असल्याशिवाय सहकार चालवणं फार अवघड झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे. तेव्हा जुन्या नव्यांचा संगम त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. या पॅनलचं वर्कशीट आपण या ठिकाणी बघितलं की जवळ दहा ते अकरा संचालक हे जवळजवळ एकतीस बत्तीस तेहतीस ह्या वयातले तरुण मुलं आहेत त्या ठिकाणी आहेत आणि ते तेरा लोकांचे मी त्या ठिकाणी बघितलं, फक्त पाचच लोक असे आहेत की जे जुने संचालक आहेत आणि त्याचे रिपीट संचालक म्हणजे माजी संचालक एक जण आहेत. अशा परिस्थितीमध्ये या तेरा लोकांच्या तेरा लोक आहेत तर ते त्या ठिकाणी तरुण आहेत, त्या ठिकाणी चांगलं काम करतील, हे लोक त्यांना त्या ठिकाणी चांगलं शिकवतील आणि त्यांच्या पद्धतीने ते चांगलं काम त्या ठिकाणी होईल असं मला निश्चितच खात्री आहे. तेव्हा त्या बाकीच्या प्रचाराला आपण बळी पडायचं नाही आणि आपण या पाठीमागे उभं राहून त्या ठिकाणी आपल्याला मतदान कसं घडवून आणता येईल ते बघायचं आहे. आता या पॅनलला मतदान करताना यांचा जाहीरनामा त्या ठिकाणी आपल्याला दिसलेला नाही, परंतु तो जाहीरनाम्यामध्ये आज एक समिट मागच्या आठवड्यामध्ये एक टीव्हीला समिट त्या ठिकाणी झालं होतं कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये, तर त्यांचंही म्हणणं तेच होतं की कमीत कमी पन्नास टक्के तरी नवीन तरुण मुलांना त्या ठिकाणी तुम्ही संचालक मंडळामध्ये स्थान दिलं पाहिजे. त्या निकषामध्ये पण आपण बसतोय की आपण त्या ठिकाणी पन्नास टक्केच्या वरती साठ टक्के जवळ लोकांना तरुणांना या ठिकाणी स्थान दिलेलं आहे, त्यांना आपण त्या ठिकाणी तरुणांना वाव दिलेला आहे, ते त्या ठिकाणी काम करतात. दुसरी एक आठ आमदार सारोटे साहेब तुम्हाला बॅनरामुळे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रशिक्षण हा फार महत्वाचा एक मुद्दा आहे. त्यामध्ये कर्मचारी आणि नवीन संचालक मंडळ असेल त्यांना त्या ठिकाणी संगणकीय प्रशिक्षण देणं आणि संगणकीकृत अशा प्रकारे त्या ठिकाणी आपलं कामकाज त्या ठिकाणी कसं होईल ते त्या ठिकाणी पाहणं हे फार गरजेचं इथून पुढे राहणार आहे आणि हे त्या संस्थेला त्या ठिकाणी चालत राहील. आपला विजय निश्चित आहे, आपण चांगलं काम केलेलं आहे आणि आपलं चांग चांगलं काम करण्याची आपली उमेद आहे. त्यावेळेला काही बाकीच्या गोष्टीमध्ये प्रचारामध्ये काही किलबिश त्या ठिकाणी मांडण्याची काही गरज नाही. आपण पुढे काम करत राहा, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं तिकडे लक्ष देऊ नका. परंतु आता योग्य सूचना या ठिकाणी केली, कारण इथं त्या ठिकाणी बोलून किंवा भाषण ऐकून जाऊन.
केली याचं जर भान ठेवलं, प्रत्येकाने कसून काम केलं. आता इथं सगळी कार्यकर्ती मंडळी आहे, यांनी जरी दहा प्रत्येकाने दहा सभासद आणले तर आपल्याला या ठिकाणी मला वाटतं कोणत्याही प्रकारची धोका नाही. फक्त हवेत वाद नको, व्हॉट्सअपवर प्रचार नको, प्रत्यक्ष मतदाराबरोबर पोहोचून आपण काम केलं पाहिजे. खरं म्हणजे बोलण्यासारखं माझ्याकडे अजून भरपूर आहे, पण दोन तीन सभा पुढे आहे, त्यासाठी मटेरियल थांबून राखून ठेवतोय. आता मी बोलणार नाही, परंतु पुढे पुढे गाव दौरा आहे, त्या गाव दौऱ्यामध्ये मी याबाबत विश्लेषण करीन. मी व्यक्तिगत पुराव्याविना कुठलीही टीका करणार नाही, पुरावा ठेवून टीका करणार. कोणत्याही प्रकारचं ओघम वक्तव्य माझ्याकडून होणार नाही. याबाबत मी खरं म्हणजे तुम्ही सर्वांनी निश्चिंत राहावं. आणि या विभूतींनी ही संस्था या ठिकाणी केली. खरं म्हणजे सहा तारखेला गुढीपाडवा आहे, राम जन्म त्या दिवशी त्या दिवशी आहे. आणि खरं म्हणजे या सर्व मंडळींनी जर आपल्या संस्थेची स्थापना कुठं केली असेल, काळा चौकीचं जे काही फेरबदलीमध्ये राम मंदिर आहे त्या ठिकाणी बसून ही संस्था राम मंदिराच्या त्या सर्व गावं, आपली काही जे परिसर असेल, बेलापूर असेल, बदगी असेल, ब्राह्मणा असेल, जांभळा असेल, काळेश्वरवाडी असेल, भोजदरी असेल, सर्व पंचक्रोशी असेल, या सर्व गावांनी मिळून राम मंदिरासमोर या संस्थेची स्थापना केलेली आहे. आणि नंतर या ठिकाणी उल्लेख करायला पाहिजे, हल्ली यांची नावं घेणं सोडा, कोणाचा उल्लेख सुद्धा होत नाही. एक फक्त आज आज एक गोष्ट मला कळाली की आमचे पी के गायकर आणि जी के गायकर साहेब यांचा फोटो बॅनरवर चढायला मला फार बरं वाटलं. बाबा कुठंतरी दखल घेतली, एवढं तरी एवढं झालं तरी काय सुधारणा होत आहे असं मला लक्षात येतं. कारण मतांसाठी का होईना आपण त्यांचा फोटो छापला, याच्याबाबत मला फार आनंद होतोय. आपली सुधारणा ही बाकी मला पटलेली आहे, रुजलेली आहे. तर एवढंच सांगायचंय, काळा चौकीमध्ये ज्या ठिकाणी राम मंदिराच्या ठिकाणी संस्था स्थापन झाली, राम जन्माच्या दिवशीच हे या ठिकाणी मतदान आहे. आणि मतदार राजाला नम्रतेची विनंती आहे, आपण येत्या सहा तारखेला कपबशीवर शिक्का मारून या पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
बाकीच्या ठिकाणी कार्यकर्ते भरपूर असतात, एकाच ठिकाणी वेटिंगमध्ये असतं, वोटिंग त्या एरियातून नेलं जातं. पण ह्या ठिकाणी जे वोटिंग ठिकठिकाणावरून आपल्याला किंवा ट्रान्सफर झालेले लोक असतात. आता आजकाल एस आर एच्या स्कीममधून अनेक लोक ॲड्रेस पण मिळत नाही, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून एक संरक्षण ह्या दृष्टीनं हे सर्व काम मजबूत झालं तर खरं त्याला महत्त्व आहे. तर ही सर्व प्रेरणा मिळण्यासाठी आपल्याला किंवा माहिती मिळण्यासाठी आपण जी आज कार्यकर्त्यांची मीटिंग लावलेली आहे त्या अनुषंगाने हा सोच सर्वात महत्त्वाचा आहे. संस्थापक पॅनल हे आपलं हंड्रेड पर्सेंट येणार आहे, आलंय म्हणून समजायचं, परंतु हे का आलं त्याचं कारण आहे. हे सौ म्हणजे संस्कार, त्याच्यामध्ये संस्था आहे आणि पुढं आपत हा शब्द आहे, या आपतमधून प्राप्त करणे, लोकांसाठी देणं, लोकांची सेवा करणं हा उद्देश ह्या संस्थेच्या शब्दात खूप मोठा आहे. विजन, उद्देश हे सर्व मोठं असतं. तर ह्या दृष्टीनं अजून आपल्या संस्थेला, ही जी संस्था आहे, संस्था अनेक संस्था असतात, त्या संस्थांमध्ये अनेक प्रत्येक संस्थेचे सभासद असतात, परंतु हे संस्थापक जे आहेत ना ते अलग भूमीतून आहेत. अलग भूमीतून म्हणजे काय, का ज्या गावामध्ये भाऊसाहेब माननीय भाऊसाहेब हांडे यांनी जो सहकाराचा पाया आणला, सहकार आणला, त्या गावाचा विकास केला सर्व क्षेत्रामध्ये, मग ते दूध धंदा असेल, शेती असेल, बटाटा असेल, एनिवे ह्या पद्धतीनं करून आर्थिक क्षेत्रात सुद्धा त्यांनी जी उन्नती, कारण साहेब अनेक मी पूर्वी बोलले नाही, परंतु ही संस्था स्थापन झाल्यानंतर किंवा स्थापन करताना एल बी आरोटे, भाऊसाहेब हांडे यांनी अतिशय परिश्रम घेऊन गावातून इथं येणं जाणं, त्यांना गाईडलाईन देणं, तसेच त्याच्यात एक त्याला एक जोड मिळाली. आमचे दादा हे गव्हर्नमेंटमध्ये ऑफिसर असल्यामुळं सहकार डिपार्टमेंटमध्ये ते सहकार डिपार्टमेंटचं आजूबाजूचं जे वातावरण किंवा त्याचे काही तो पैसा तुमचा एक रुपया असून तो त्यांनी जपून सांभाळला. आणि हे सांभाळणं आजच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. भले आम्हाला कर्ज नको आहे, परंतु आम्ही दिलेली जी संपत्ती आहे ती तुम्ही सांभाळली पाहिजे. आणि म्हणून संस्थापक पॅनलला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे, कारण त्यांच्याकडे संस्कार आहेत, चांगले विचार आहेत, चांगले आचार आहेत. आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जे आता नवीन धोरणानुसार जो विकास होणार आहे सह सहकारामध्ये, फॉर एक्झाम्पल आपलं स्टेट आता तर आपण महाराष्ट्रात तर ठीक आहे, परंतु आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागेल आणि केंद्र सरकारचे जे कायदे आहेत ते आपल्याला अवलंबित होऊ शकतात. अवलंबित केल्या किंवा अवलंबित केल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला अधिक फायदे होऊ शकतात. हे याला हे.
मी सरचिटणीस आहे, आमच्या डेव्हलपमेंट कमिटीचा मी जॉईंट सेक्रेटरी आहे. तीन चार संस्थांमध्ये मी काम करतोय. मी तुम्हाला या व्यासपीठावर मी ग्वाही देतो, आरोग्याच्या मार्गदर्शनाखाली अभ्युदयनगर परिसरामध्ये जे जे काही करायचे आहे संस्थेच्या मतदानाकरता म्हणून त्या सगळ्यामध्ये आम्ही शंभर टक्के सहभागी होऊ आणि आश्वासन देतो आणि कंपनीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. दादा, मी मगाधरून तुमचं सगळ्यांकडून तुमच्या संदर्भात ऐकतोय, पण तुमचा जो साधेपणा आहे, या साधेपणामध्ये संस्थेचं गुपित आहे. संस्थेचा संस्थापक ज्या पद्धतीने वागतो, बोलतो, आता आम्ही बहुतेक संस्था बघतोय, ज्या पद्धतीने तो थोडासा माझा शब्द थोडा चुकीचा तर माफ करा, तो माज असतो, माज, तो माज ह्या व्यक्तीमध्ये मला कुठेही मगासून मी त्यांना ऑब्झर्व करतोय. अशी मंडळी ज्या संस्थेच्या पाठीशी उभी आहे त्या संस्थेचं भवितव्य उज्ज्वल आहे. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो ही इच्छा व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा.
संस्थापक आणि त्यांच्या समवेत असलेले अगोदरचे शेळके मास्तर असतील, बोडके मास्तर असतील, कहाणे मास्तर असतील किंवा त्या ठिकाणी महाले मास्तर असतील, जे डी मते साहेब असतील, ह्या जुन्या व्यक्तींनी संस्था उभी करण्यासाठी माझ्या माहितीनुसार, अभ्यासानुसार जी दूरदृष्टी वापरली त्या दूरदृष्टीमुळे आज संस्था भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये उभी आहे. दूरदृष्टी अशी का नैसर्गिक मानवी व्यवस्था जी असते, एकूण नैसर्गिक चार मानवी व्यवस्था आहेत, त्या चार मानवी व्यवस्था डोळ्यासमोर ठेवून संस्थेच्या संस्थेच्या ठेव योजना तयार केल्या. कुठल्या आहेत त्या मानवी चार व्यवस्था? नैसर्गिक व्यवस्था.
केलं हे पॅनल. आणि याच्या आधी ज्यांनी उभी केली संस्था ते सगळे बरोबर आहेत. आणि भविष्यात संस्थेला पुढं काय करायचं, काय काय आणखी झेप घेता येईल. सहकार चळवळीचे, पतसंस्थांचे, बँकांचे दिवस अतिशय अडचणीचे आहेत, पण त्या अडचणींवर मात करून पुढे जाणं. आणि आमची ही यशोमंदिर ब्राह्मणवाडेकरांनी निर्माण केली हे जसं खरं आहे तशी ती ब्राह्मणवाडेकरांची राहिली नाही, ती अवघ्या महाराष्ट्राची झाली. आम्ही पठारभाग एकत्र आणला, जुन्नर आंबेगाववाले एकत्र आले आणि पण कोकणातल्या माणसांना सुद्धा आपण सगळं हरसाने मदत केली. आपलं मन मोठं आहे. आपण
मी मधुकर दादा आणि माझे गुरु मारुती सावळीराम मानवटे शिवडीला एक दीडशे रुपया दीडशे लोकांचा फंड होता. याचं कारण एवढं सांगतो की पठारावरून जी मंडळी आली होती पोटजीव भरण्यासाठी, त्यांना रोजगार कमी असायचा, पगार पुरत नसायचा, म्हणून काही करायचं म्हटलं तर मग पैसे कुठे भेटणार?
आपल्या माणसांच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्राची सेवा करणारी ही संस्था व्हावी असं आपलं स्व-, स्वप्न आहे. त्यामुळं इथं अनेक मान्यवर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे, मला वाटतं एम के बांगर साहेब असतील, बाबुराव शेठ डोंगरे असतील, राजू काळे, दिलीपराव घोलप हे उपाध्यक्षपदावर येऊन गेले. आणि भविष्यात ही मंडळी एक यशोमंदिरची जी झेप आहे, आपला जे पॅनल आहे त्या पॅनलचे शब्द खरं म्हणजे इथं बरंचसं बोलून झाले, मी परत आठवण करून देतो. यशोमंदिरच्या उज्ज्वल भविष्य आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. पी के बोडके साहेब इथं जरी नसले तरी किरण त्यांच्या घरातला त्यांचा मला वाटतं पुतण्या या ठिकाणी हजर आहे. पी के बोडके साहेबांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. बोडके मास्तरांचे नातू पण आहेत त्याशिवाय. हा, आमचे बाबू मामा जरी आले नसेल तरी अण्णा या ठिकाणी आलाय, एकनाथ मामा आलेले आहेत, जावयाला आशीर्वाद द्यायला आले, एक जावाई आहे, एक भाचा आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि सहा तारीख लक्षात ठेवा आणि यशोमंदिरच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपलं निशाणी लक्षात ठेवा, कप बशी. कप बशीवर जेवढे शिक्के माराल तेवढी ही कप बशी मजबूत होणार आहे. ती यशोमंदिरच्या भवितव्याची, यशोमंदिरच्या सभासदांच्या मायेची, प्रेमाची अशी कपबशी आहे. त्यामुळे तुटणार नाही, फुटणार नाही. मनापासून शिक्के मारा, जेवढे शिक्के मारता येतील तेवढे कमी पडतील. खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे साधनांशिवाय अडतात ते सामान्य, साधनांशिवाय लढतात ते असामान्य. आपल्याकडे पण साधनं नव्हती. त्या मंडळींनी इथं संस्था उभा केली. प्रभू रामचंद्राच्या कृपेनं प्रभू रामचंद्राच्या मंदिरात बसून, फुटपाथवर बसून नंतर मिटिंगा होत होत्या आणि संस्था निर्माण केली. पण या मंडळीकडे दृष्टी होती, या मंडळीकडे विचार होते, व्हिजन होतं आणि म्हणून आजपर्यंत वाटचाल आपण करू शकलो. छत्रपतींचा आदर्श अशा छोट्या छोट्या लहान मोठ्या गोष्टीतून आपण मिळवणारी आपण माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराज असो, बाबासाहेब आंबेडकर असो, यांच्याकडे एक व्हिजन होतं. त्यांच्याही समोर प्रचंड अडचणी होत्या. प्रचंड म्हणजे त्या अडचणींचा आपण विचार करू शकत नव्हतो, पण त्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. तसं आपल्याही मधुकर दादा असतील, बबन प्रभू आरोटे साहेब असतील, बी आर आरोटे असतील, याही मंडळींनी आमच्या पठार भागातली माणसं आहेत, पण त्यांनी एक विचार केला का मुंबईत आपण पोटा पाण्याच्यासाठी जरी आलो असलो तरी संस्था आपल्याला एक निर्माण केली पाहिजे. आमच्या पठार भागातले लोक जे आहेत त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. पठार भाग म्हणता म्हणता त्यांनी जुन्नर, आंबेगाव सर्वांना बरोबर घेतलं, सर्वांना बरोबर घेऊन आपण पुढे चाललेलो आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की ही झेप मधुकर दादा आणि या ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात ही यशोमंदिर महाराष्ट्राची सेवा करणारी यशोमंदिर ठरेल अशा जिद्दीनं आम्ही काम करू आणि असं संचालक मंडळ आम्ही तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये जे जे उमेदवार आहेत, आता नामोल्लेख आपण केलेला आहे, सर्वांची ओळख पण करून दिलेली आहे, पण अतिशय सक्षम अशा प्रकारचं संचालक मंडळ तुमच्या समोर घेऊन आम्ही आलोय. येत्या सहा तारखेला मतदान करताना आपल्या ज्या पाच मतपत्रिका असतील त्याची काळजी घ्या. एक मतपत्रिका सर्वसाधारण मतदार
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.